हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी ना बघा आता माझी लगबग चालू झालेली आहे. तर हा व्हिडिओ आहे तुलसी विवाहाचा. त्या दिवशी बुधवार होता आणि इकडं बघा माझी ना लगबग चालू झालेली आहे. तर ना काय झालेलं आहे, यावर्षी 2 ते 3च दिवस तुलसी विवाहासाठी आहेत, म्हणजे पौर्णिमेपर्यंत. लगेच मला वाटतं शुक्रवारी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेनंतर मग काही तुळशीचे लग्न लावता येत नाही, म्हणून मग आल्यावारी तुळशीचं लग्न करायचं आहे. जसा वेळ मिळेल ना तसं ताईंनो मी आटपलेलं आहे. इकडं बघा खूप ना घाई गडबड झालेली होती माझी आणि दिवसभर कितीही पसारा आवरला ना ताईंनो तरी संध्याकाळपर्यंत खरंच नाही आवरत. तर नवीन सोफा आलेला होता, मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलं. तर तो जुना सोफा जो होता हा लाकडी ना तो खाली मांडलेला आहे. आता खालच्या घरामध्ये ना भरपूर असा म्हणजे दादांनी बघा त्यांचा बिझनेस चालू केलेला आहे ना, तर म्हणजे पाण्याच्या बाटल्या आणि एनर्जी ड्रिंकच्या बाटल्या सगळा संपूर्ण जो माल आहे ना तो खालच्या घरामध्ये ठेवलेला आहे. त्यामुळं सोफा ठेवायला सुद्धा आतमध्ये जागा नाही आहे. आणि संध्याकाळची वेळ होते ना ताईंनो, त्यामुळं बघा सडा मारून घेतलेला आहे. मस्त असं लोटून झाडून चकाचक अंगण केलेलं होतं. आणि या संध्याकाळची वेळ होते तर बघा लांबपर्यंत छान असा सडा मारून घेतलेला आहे. इतका छान सुगंध सुटलेला होता ना मातीचा ताईंनो. हा मातीचा सुगंध ना कितीतरी जणांना आवडतो बरं का. मला तर खूप आवडतो हा मातीचा सुगंध, इतका छान सुगंध येत होता मातीचा. घरातलं सगळं आवरून झालेलं होतं, घर संपूर्ण चकाचक होतं. ह्या वेळेला ना झाडून लोटून थोडासा वेळ झालेला होता ताईंनो. जर आता अंधार लवकर पडायला लागलेला आहे, जसं जसं थंडी वाढत जाईल ना तसं तसं अंधार लवकर पडतो. आणि बघा स्वयंपाकसुद्धा माझा तयार झालेला होता. तर बघा आता ना 7-7:30च्या दरम्यान तुळशीचं लग्न लावायचं ठरवलं होतं आम्ही. तर वांग बटाट्याची भाजी केलेली होती आणि त्यानंतर मग भात केलेला होता, चपात्या लाटून झाल्या होत्या आणि वरण केलेलं होतं. चहा जो आहे ना काळा, तो चहा मी म्हणजे माझ्यासाठी ठेवला होता आजीने, पण मी घेतलाच नाही. लगेच वर आल्यानंतर ना कन्फ्यूज झालो होतो आम्ही की लग्न नक्की कुठं करायचं, खाली करायचं की आपलं इथं करायचं. तर आम्ही ठरवलं घरामध्येच करूया, बाहेर तर थंडी पण होती आणि घरातले मंडळी ना आत बाहेर करायला नको म्हणतात. जशी आपली एनर्जी असते ना तशी त्यांची नसते, ते लगेच थकून जातात. तर म्हटलं चला घरामध्येच तुळशीचं लग्न लावूयात. तर चौरंग मांडून घेतलेला आहे. आता देवारा कसा आहे ताईंनो, जरा बैठा देवारा आहे ना, त्यामुळं मग तुळस जर साडी वगैरे नेसली आणि उंच उभी केली ना तर म्हणजे ते अंतरपाट वगैरे धरता येणार नाही व्यवस्थित आणि खूपच उंच होईल तुळस देवाऱ्यापेक्षा. आणि बाळकृष्ण देवाऱ्यामध्ये होते आणि तुळस म्हणजे पुढे देवाऱ्यापुढे ना चौरंग मांडून त्यावर तुळस ठेवलेली होती.
तर साडी वगैरे मी काय नेसलेली म्हणजे नेसवली नाही तुळशीला. मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे ना त्याची लिंक मी देते. मागच्या वर्षी छान साडी वगैरे नेसवली होती, मस्त छान दागिने वगैरे घातलेले होते तुळशीला. पण यावर्षी ना खूप गडबड पण झाली, काहीच करता आलं नाही. म्हणून होता होईल ना विधिवत एवढे मी सगळे प्रयत्न म्हणजे केलेले आहे की विधिवत लग्न लागलं पाहिजे. तर अशा सगळ्या वस्तू साहित्य जे काही आहे तर ते मी आणून ठेवलेलं होतं. ऊस, बोरं, आवळा, चिंचा ह्या सगळ्या लागणाऱ्या वस्तू आहेत. त्यानंतर परत बाशिंग लागतात, छोटे छोटे बाशिंग बाजारामध्ये मिळतात बघा. तर ते बाशिंगसुद्धा आणलेले होते, एक बाळकृष्णांना एक तुळशी मातेला. आणि माझ्याकडे ना छान असा जरीदार शेला होता, तर तो शेलाच मी तुळशी मातेला बघा घातलेला आहे. आणि त्यानंतर हार आणले होते, तर दादांनी हार एकच आणला, मग तो हार ना मी तुळशी मातेजवळ ठेवला. लग्न लागलं की बाळकृष्णांना घालायला, आणि बाळकृष्णांच्या बाजूला ना मंगळसूत्र ठेवलं. लग्न लागलं की तुळशीला मंगळसूत्र घालायचं असं ठरवलं होतं. तर सगळ्या देवांना बघा इकडे माझं फुलं वगैरे वाहण्याचं चालू म्हणजे चाललेलं आहे. आज मी सकाळी फुलं घ्यायला गेले नाही ना की देवांना फुलंच मिळाले नाहीत ताईंनो, त्यामुळं मग विकत हे फुलं आणलेले आहेत ना तेच मी मांडून घेते. आणि माझी बघा आता अशी लगीन घाई चालू झालेली आहे. खरोखर आपण म्हणतो ना घरामध्ये एखादा कार्यक्रम जर असला ना तर आपली इतकी धावपळ गडबड होते ना. आणि मला कसं आहे, आयुषला अजून म्हणावं असं इतकं म्हणजे हे दे ते दे म्हटल्यानंतर त्याला ना एखादी वस्तू जर मागितली आपण तर त्याला लवकर सापडतच नाही. तर त्यामुळं ना त्याला असं मला वाटतं की काम न सांगितलेलंच बरं. <laughs> क्वचितच काही काही मुलं असतात की ते मम्मीचं आईचं ऐकतात, त्यांनी म्हणजे आईनं सांगितलेली एखादी वस्तू त्यांना पटकन सापडते, पण तरी त्यातल्या त्यात तो तेवढी मदत करत होता. तामण दे, त्यानंतर परत भांडी दे, पळी दे, हे लागणाऱ्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या. तर सुती वस्त्र करून घेतलेलं होतं कापसाचं, बाळकृष्णांना एक घातलेलं घालायचं, तुळशी मातेला एक घालायचं, त्यानंतर पानाचे विडे ठेवायचे, कलश मांडून घ्यायचा आहे. आणि इकडे बघा आता तुळस म्हणजे मधोमध ठेवलेली आहे आणि ऊसाचा मंडप करून घेतलेला आहे. आता थोडीशी रांगोळी काढून घेते. स्वयंपाक झाला म्हणून तरी बरं, नाही तर मग खूपच गडबड झाली असती ताईंनो. तर संपूर्ण स्वयंपाक या वेळेला खरं तर झाला होता, स्वयंपाक वगैरे लवकर झाला, पण ही जी काही मांडणी असते ना, पूजा मांडणी किंवा तुळशी मातेला नटवणं वगैरे, ह्यालाच जास्त वेळ लागतो. तर आम्ही दोघांनी आधी ठरवलं होतं की पौर्णिमेला लग्न करूया. परत जर दादांना काम लागलं एखादं आणि दादा जर लवकर घरी आले नाही तर मग तुळशीचं लग्न राहून जाईल, म्हणून मग मी येत्या म्हणजे वारी आल्या वारी करायचं ठरवलेलं होतं. तर आजचा दिवस तर तुळशी विवाहासाठी म्हणजे संपूर्ण दिवस शुभच होता. खरं तर 7:30 7च्या टायमिंगलाच तुळशीचं लग्न लावलं जातं, ज्या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते त्यावेळेला.
तर हीच वेळ होते, जास्त उशिरा पण नको आणि म्हटलं जास्त लवकर तर लागणारच नव्हतं, कारण गडबड माझी खालचीसुद्धा स्वच्छता, घरातलीसुद्धा स्वच्छता, तर खूप लोड होतो ना ताईंनो. त्यामुळं मग संध्याकाळी म्हणजे 7:30 7:45च्या दरम्यान म्हटलं चला लग्न लावून घेऊया. तर फराळ जे काही होतं तर ते मी आधीच थोडंसं काढून ठेवलेलं होतं नैवेद्यासाठी. तर लाडू चिवडा हे सगळं होतं. स्वस्तिक छाप उठवून घेतलेली आहे. म्हणजे जमेल तितकी सोपी साधी रांगोळी मी काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला जवळून मी दाखवते की तुळशी मातेला कसं कसं मी नटवलेलं आहे आणि बाळकृष्णांना खरं तर कसं नटवलेलं आहे. तर आधी बाळकृष्णांना चौरंगावर मांडण्याआधी ना मस्त असा दुधाने अभिषेक घालून घेतलेला होता. छान अत्तर वगैरे लावून छान नवीन ड्रेस घातलेला होता. त्यानंतर गंध वगैरे लावलेला होता, फेटा घातला, मोत्याच्या माळा घातल्या आणि नवरदेवांना तयार केलं. खरं तर आहे ना नवरदेव आणि नवरी दोघांचंही रूप एकदम साजरं दिसत होतं, छान दिसत होते दोघीही. त्यानंतर नैवेद्याची मांडणी केली आणि घरातले सगळे तयार झालेले आहे. लग्न आहे म्हटल्यानंतर सगळ्यांनी सदरे वगैरे घालून सगळे तयार होते आणि सगळ्यांनाच खरंच लग्नाचा एक म्हणजे एक उत्साह म्हणतो ना आपण, लगीन घर किंवा लगीन घाई, तर सगळं तसंच वातावरण होतं घरामध्ये. तर ताईंनो, तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली की पौर्णिमेपर्यंत ते लग्न लावलं जातं. म्हणजे तुळशीचं तुम्हाला कधीही वेळ मिळेल नाही, 2-3 दिवसात तुम्ही लावलं तरीही चालतं. तर ज्याला मुलगी नाही आहे, ज्याला कन्यादानाचं म्हणजे पुण्य प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी ना आवर्जून आपल्या घरामध्ये अंगणामध्ये तुळशी वृंदावनाला छान नटवून बाळकृष्णांबरोबर ना तुळशीचं लग्न लावायचं, म्हणजे कन्यादानाचं पुण्य मिळतं. तर असं आहे. आणि प्रत्येक वर्षी ना हे शुभकार्य आपल्या घरामध्ये व्हायलाच हवं, जेणेकरून ना आपल्या मुलांचं किंवा सगळ्यांचंच जे आयुष्य आहे ते अगदी सुखकर होईल, कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. तर आता पूजा वगैरे मांडणी झाली आणि लगेचच आम्ही आरतीला सुरुवात केली. तर ताईंनो, तुम्ही आत्ता जी आधीची व्हिडिओ क्लिप पाहिली ना, किती मुलं मस्ती करत होती. तर आरती चालू असताना सुद्धा ना त्यांच्या बारीक सारीक खोड्या चालूच असतात. त्यांना कितीही ओरडलं ना तरी ते अजिबात शांत बसत नाहीत आणि हे दिवसभर चालू असतं ताईंनो. हा लहान आहे ना बारका, दादाला अजिबात ऐकत नाही आणि दादा पण बारीक सारीक खोड्या करतो त्याच्यामुळं तो मोठा असून सुद्धा त्याच्या खोड्या दिसत नाही आणि देवांशनं त्याला मारलं ना की त्याच्या खोड्या दिसतात. तर असं आहे बघा, प्रत्येक घरामध्ये ना असं भावा बहिणीचं नातं जर असेल ना तर भांडण आणि हे असं सारखं चालूच असतं बघा. तर आता चाललेलं आहे अक्षदा वाटप आणि लवकरच मंगलाष्टिकांना सुरुवात होणार आहे आणि तुळशीचं लग्न आपलं लागणार आहे. तर इकडं अक्षदा सगळ्यांना मिळावं म्हणून बाबांची ना घाई गडबड चालू होती.
सावधान. थांबा, अजून आहे.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी.
तर आता इकडं मंगलाष्टका चालू झालेल्या आहेत आणि ब्राह्मण काकांच्या आवाजापेक्षा ना आयुषचा आणि दादांचाच आवाज खूप मोठा होता बघा. ओरडून ओरडून मंगलाष्टिका म्हणत होत्या. तर दरवर्षी ना त्यांचा असाच गोंधळ असतो. तर असो बघा, आता इकडे ना तुळशी मातेच्या मध्ये आणि कृष्णदेवांच्या मधोमध एक लाल असं कुंकानं स्वस्तिक काढलेलं कापड आहे, म्हणजे अंतरपाट. तर अंतरपाट जेव्हा आपण धरतो ना त्यावर स्वस्तिक चिन्ह असणं खरंच गरजेचं आहे. तर तसाच बघा एक रुमाल आहे ना, तर तो रुमाल आम्ही अंतरपाट म्हणून घेतलेला होता आणि दरवर्षी हाच रुमाल असतो. थोडा मोठा होता मागच्या वर्षी, पण हा यावेळेस ना माझी खूप घाई गडबड झाली आणि हाताशी जो होता ना तोच रुमाल घेतला, पण त्यावर ना स्वस्तिक चिन्ह आहे. तर ताईंनो, जी लोकं अपार्टमेंटमध्ये राहतात किंवा ज्यांचं छोटंसं कुटुंब आहे आणि शेजारी पाजारी कोण नसेल, म्हणजे प्रत्येक सुखामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये सणवारांमध्ये प्रत्येकजण आपल्याबरोबर सोबत असेल असं नाही. तर काय करायचं, आपल्या घरातल्या मंडळींना घ्यायचं आणि असे जे काही कार्यक्रम आहे ना ते आपल्या आपण आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबाच्या आनंदासाठी साजरी करायची. कोण आपल्यासाठी येईल किंवा असं याची अपेक्षाच करायची नाही. तर मी तरी तुम्ही पाहताय असं पाहत असाल व्हिडिओ, तर मी तर तसंच करते, कोणाचीही वाट बघत नाही. शेजारी पाजारी जे काही कोणा म्हणजे आमच्या तर शेजारी कोणीच नाही आहे, पण बोलवलं तरीही म्हणजे कोणा प्रत्येकाच्याच घरी लग्न कार्यक्रम हे असतात, त्याच्यामुळं त्यांचं येणं जाणं नसतं. अपार्टमेंट असेल किंवा चाळ वगैरे तर आवर्जून एकमेकांच्या घरी जाणं होतं लोकांचं, पण असं जर लांब लांब घर असतील ना तर येणं होत नाही लवकर. त्याच्यामुळं असे कार्यक्रम जे आहे ना ते आपल्या कुटुंबातल्या माणसांना घ्यायचे आणि उरकून टाकायचे.
अनुकरण करता दोघे करावी उभी वादंत्रे बहुगलबलान करणे तुर्या
सदा मंगल.
शुभमंगल.
सावधान. चला फटाके काढा.
तर ताईंनो, अशा पद्धतीनं ना अगदी धूमधडाक्यात आमच्या तुळशी मातेचं आणि बाळकृष्णांचं लग्न लागलेलं आहे. तर आता हा जो हार आहे तुळशी मातेचा तो बाळकृष्णांना दादा घालणार आहेत. आणि जे मंगळसूत्र इकडं आहे की नाही तर ते मंगळसूत्र ना मी तुळशी मातेच्या बघा गळ्यात बांधणार आहे. तर अशा पद्धतीनं अगदी साध्या सिंपल पद्धतीनं आम्ही तुळशीचं लग्न केलेलं आहे. आता पुढच्या वर्षी बघू जराशी डेकोरेशन वगैरे हे सगळं करता येईल. तर खरं तर अंगणात करायचं होतं, पण अंगणात ना सडा वगैरे मारला होता आणि शेजारीच कॅनलसुद्धा आहे, शेती भिजवलेली, त्यामुळं ना खूप सारी थंडी पडलेली असते आणि आजीबाबांना थंडी काही जास्त सोसत नाही आता, त्यामुळं ना घरातच आम्ही लग्न केलेलं असो. घरात असू द्या, अंगणात असू द्या, कुठेही करा, पण हे कार्यक्रम जे आहेत तर ते खरंच केल्यानं ना मुलांना पण कळतं की आपल्या रीती भाती परंपरा काय आहेत किंवा तुळशीचं लग्न काय, ह्या सगळ्या गोष्टी कळतात. आणि शिवाय आपल्या पदरीसुद्धा पुण्य पडतं, ते एक वेगळंच.
फटाकडे उडवायचे.
चला आता चाललंय, मस्त जोरदार लग्न झालं आणि वराडी चालल्यात बघा आता फटाकडे उडवायला.
माचीस घेऊन ये, माचीस घेऊन ये.
झालं, लागलं का? लागलं.
काय
अजून काय उडवायचंय?
भुई चक्कर
भुईचक्र एकच होत आणि ते मोठं काय रे गोल?
एकच होत. आज दिवसभर देवाचा नुसता ठाण ठाण फटाकडे फोडत होता.
हा, ते मोठं की गोल?
देवा, हे भुई चक्कर बघ.
कसलाय ते? फुटल बिटल
पुढे जाऊ नको बाळा.
कसलंय ते? ए फुटणार आहे वाटतं, फुटणार आहे वाटतं.
नाही,
<laughs>
ते मोठं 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 काय
चल परत भुई चक्कर.
ए बारक भुई चक्कर दे, बारक दे की हे बंगसात आहे.
अरे हिट्ट लावायचं,
तर आता दिवाळीचा शेवटचा दिवस, तुळशी विवाह झालं की मग घरातले जे काही डेकोरेशन आहे, लाईट पण त्या सगळ्या गोळा करायचं हे काम एक वेगळंच असतं ताईंनो. आज घर खरंच खूप छान सजलेलं उठून दिसत होतं. तर लाईटिंग वगैरे लावलं होतं. जसं आपल्या घरातलं लग्न असतं की नाही एखाद्या व्यक्तीचं, तर आपण कसं घराला छान लाईटिंग वगैरे करतो, रांगोळी काढतो, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो की नाही, तसंच तुलसी विवाहाचं सुद्धा असतं. तर खरंच एखाद्या व्यक्तीचं लग्न लागल्यासारखंच वाटत होतं, घरामध्ये तोच उत्साह होता. काय करताय? अहो कपडे घातलेत.
वाटतंय उगाच नका काय कर. त्याला सपाट सपाट जागा लागते,
ए ए आशू, मी बघा मग फटकवीनच.
सपाट जागा लागते त्याला.
हे बाळा, तू हाताचे कपडे मागे नाही घेतले. आणि बघ, सोडू नको आता, सोडू नको आता का, नीट धर, नीट धर. ए हाताचे कपडे मागे घ्या. तुम्हाला लय भारी मग कुठनं जोश येतो, दिवसभर काम करताय ना, फटाकडे उडवायचा. हा <laughs> पळा तिकडं बाबा,
ए गाडी
पळा तिकडं, आव गाडीकडं.
नाही काय
मम्मी हे बघ.
हा?
सरक बाबू.
आपण.
तर इकडं फटाकडे उडवण्याचा कार्यक्रम चालला होता आणि खूपच उत्साह होता यांना सुद्धा फटाकडे उडवण्यामध्ये. तर इकडे बघा लिहिलेलं होतं शुभविवाह. तर असं साध्या सिंपल पद्धतीनं लग्न झालं. माझ्या ब्लॉग जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना तर तुम्हाला यातून एकच शिकायला मिळेल की आहे त्या सिच्युएशनमध्ये आनंदी राहणं खरंच गरजेचं आहे. आणि मी तसंच करते. एखादी गोष्ट नाही ना कुठल्या कार्यक्रमाला मिळाली किंवा अवेलेबल तर उगाच त्यावर वाद घालतपेक्षा आहे त्या सिच्युएशनमधून मार्ग काढण्यामध्ये आणि तो कार्यक्रम करण्यामध्ये खरं तर शहाणपणा असतो.
अरे संपलं ना फुलभाजी आता बाबू.
काय होतं ते?
काय होत रे?
किटकॅट. ते उडतं पण होय.
किटकॅट का?
मग
दिवा बघ खाली.
दिवा बघ की. वर ठेवू का दिवा?
देवा पाय पडला असता.
दे वर ठेवते.
भाजल तुला बाळा. कशाला तिथं जवळ ठेवले? कडायला ठेवू नाही का?
काय नको करू.
हे पण उचलून ठेव.
थांबा की. अरे तुझा हात.
नख काढतो तुम्ही.
तर आम्ही दोघंही फटाकड्यांना खूप घाबरतो, देवा आणि मी. घरामध्ये आम्ही दोघंही भित्र आहेत, त्यामुळे जास्त फटाकडे उडवत नाही. आणि राहिलेले सगळे फटाकडे आज उडवूनच टाकायचे ठरवलेलं होतं, त्यामुळं बाबासुद्धा ना फटाकड्यांचा आनंद घेत होते. फटाकडे उडवून झाले की वराड्यांसाठी ना जेवणाची थाळी तयार होती. तर आता खूप थकल्यानंतर ना दरम्यान 9:30 9चं तरी ते टायमिंग झालं असावं, तर जेवणाचं टायमिंग झालेलं होतं. आणि मस्तपैकी लग्नात मिळते तशीच वांग बटाटा भाजी आणि खीर, म्हणजे शेवयांची खीर केलेली होती. वरण भात चपाती आणि पापड वगैरे काय तळले नाही. तर असा होता आजचा व्लॉग. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर बघा अशा पद्धतीने केली होती मी वांग बटाट्याची भाजी आणि मस्त झाली होती. रेसिपी काही तुमच्याबरोबर शेअर करायला मिळाली नाही, कारण ऑलरेडी व्लॉग खूप मोठा झालेला आहे. जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असाल ना तर तुमचे खरंच खूप खूप आभार. Bye bye.